रुग्णसेवक रुपेश भोसले यांचं या ठिकाणी पूनम गेट या ठिकाणी त्यांचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला प्रथमतः युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. अतिशय चांगला विषय घेऊन या ठिकाणी रुपेश भोसले हे आंदोलन करतात, चालू आहे त्यांचं आंदोलन. जे मोठमोठे हॉस्पिटल आहेत, ज्या हॉस्पिटलमध्ये जी शासनाची योजना आहे ती योजना वापरली जात नाही. उलट त्या जे पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांना ही योजना तुम्हाला लागू नाही असं सांगण्यात येते. आज या ज्या पद्धतीने जे आंदोलन चालू आहेत, जे मोठमोठे हॉस्पिटलच्या ठिकाणी मेडिकल आहेत, ते मेडिकलची परवानगी रद्द झाली पाहिजे. यांचा म्हणजे आज म्हणजे चांगला विषय हा एक झाला पाहिजे. कारण का त्या ठिकाणी पेशंटचे नातेवाईक एकतर त्यांची प्रकृती खराब आहे म्हणून ते धावपळ करतात की आमचा पेशंट बरा व्हायला पाहिजे, आणि त्या हॉस्पिटलमधले डॉक्टर कर्मचारी हे चिठ्ठी लिहून देतात की हे हे दवा आणा, आणि ती जर दवा जर बघितली तर बाहेर जी वस्तू 10 रुपयाला मिळते ती वस्तू या ठिकाणी यांच्या हॉस्पिटलच्या मेडिकलमध्ये 20 रुपये दिले जाते. म्हणजे प्रथमतः यांची मेडिकलची परवानगी रद्द केली पाहिजे आणि ही जी योजना राबवत नाहीत व्यवस्थित, त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि या माध्यमातून मला अजून एक महानगरपालिकेला, धर्मादाय आयुक्ताला सांगायचं आहे की परवा दिवशी जे आशा वर्करवर कारवाई झाली तो ठीक आहे, योग्य आहे, परंतु त्या आशा वर्करला जो आदेश देत होते जे डॉक्टर कर्मचारी, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी आमची अशी मागणी आहे.